सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. तर मित्रांनो, या आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठ आहेत आणि या 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ म्हणजे आपल्या कोल्हापूरची महालक्ष्मी माता अर्थात देवी अंबाबाई. भव्य असं मंदिर या कोल्हापूरला आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे. परंतु देवी अंबाबाईच्या मंदिराची अनेक अशी रहस्य आहेत की ती रहस्य विज्ञानालाही समजत नाही. आणि त्याच्यापैकीच एक रहस्य म्हणजे प्रत्यक्षात भगवान सूर्यनारायण देवी अंबाबाईला वर्षातून दोनदा भेटायला येतात, नतमस्तक होतात पायाशी सूर्यनारायण. आणि याच्याबद्दल रहस्यमय अशी माहिती आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण ऐका आणि शेवटी कमेंट ओम श्री महालक्ष्मी देवी नमः अशी कमेंट जरूर द्या. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील लाखो करोडो भक्त आणि या सगळ्यांचं श्रद्धास्थान म्हणजे कोल्हापूरची माता अंबाबाई मंदिर. आणि या मंदिराबाबत अशा अनेक गोष्टी आहेत की त्याबद्दल भाविकांना अतिशय बघा कुतूहल आहे. आणि त्यापैकीच या मंदिरात होणारा किरण उत्सव आता 30 जानेवारीला चालू होतोय. आणि प्रत्यक्षात भगवान सूर्यनारायण माता अंबाबाईच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी येतात. आता हे जर नुसतं आपण ऐकलं, ज्याला माहीत नाही त्यांनी, तर त्याला हे आश्चर्यच वाटणार आणि आहेच तसं. आणि एवढंच नाही तर अखंड विश्वाला ऊर्जा देणारा सूर्यनारायण वर्षातून दोनदा माता अंबाबाईच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी येतात. माता अंबाबाईच्या मंदिरात होणारा हा किरण उत्सव, हा जो सोहळा आहे, निसर्गाचा चमत्कार आहे. माता अंबाबाईच्या मंदिराची जी बांधणी 9व्या किंवा 12व्या शतकापर्यंत झालेली आहे. हा केवळ अंदाज आहे, नक्की माहीत नाही कोणाला. या संपूर्ण बांधकामामध्ये हवा आणि प्रकाशाचा उत्तम मेळ घालण्यात आलाय, दिशांचा उत्तम प्रकारे मेळ घालण्यात आलेला आहे. करवीर निवासिनी महालक्ष्मी अर्थात अंबाबाईचं मंदिर. आणि या मंदिराच्या परंपरेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा उत्सव म्हणजे किरण उत्सव. सूर्यनारायणाची मावळती किरण आधिशक्तीच्या दर्शनाला येतात. हे नुसतं ऐकलं तरी अक्षरशः आनंदाचे आसूर आपल्या डोळ्यातून येतात, कारण हा सोहळा म्हणजे स्वर्ग सुखाचा एक आनंद देणारा हा सोहळा आहे किरणोत्सव.
आणि याचे जे महत्वाचे दिवस आहेत ते वर्षातून दोनदा आहेत, सूर्याचं दक्षिणायन आणि उत्तरायण. तर मित्रांनो, आता 30 जानेवारीला या ठिकाणी सूर्यनारायण आदिशक्तीच्या पायाचं दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. बघा, वर्षानुवर्ष हजारो वर्षाचा काळ गेला, हा किरण उत्सव जो सोहळा आहे पाहताना भाविकांचं मन अगदी मंत्रमुग्ध होऊन जातं. मावळत्या किरणामुळं मूर्तीला येणारं ते तेज अत्यंत विलोभनीय असतं. या 18व्या शतकात रचलेला म्हणजे लिहिलेला लक्ष्मी विजय ग्रंथ, आणि या लक्ष्मी विजय ग्रंथामध्ये लिहून ठेवले बघा, हा आध्यात्मिक पुरावा, भक्ताला कुठल्याही पुराव्याची गरज नसते. देवी अंबाबाईनं कोल्हासूर राक्षसाचा वध केला आणि भयमुक्त केला या अखंड विश्वाला, सृष्टीलाच केलं आणि देवी देवतांनाही भयमुक्त केलं. आणि ज्या वेळेला देवीनं या कोल्हासूर राक्षसाला मारलं त्यावेळेला त्याच्या शरीरातून जो प्राण आहे तो बाहेर पडला आणि त्या प्राणाचं तेज पहिल्यांदा जगदंबेच्या चरणावरती, दुसऱ्यांदा छातीवरती, नंतर चेहऱ्यावरती व पुन्हा छातीवरती आणि चेहऱ्यावरती, चरणावरती अशा क्रमानं 5 ठिकाणी प्रवास झाला या प्राणाच्या तेजाचा. आणि याचा उल्लेख लक्ष्मी विजय ग्रंथात आपल्याला पाहावयास मिळतो. मित्रांनो, विचार करा, हजारो वर्षाचा काळ गेला तरी आज सुद्धा हा प्रकाश माता जगदंबेच्या पायाशी स्पर्श करण्यासाठी येतो. विचार करा, अखंड विश्वाची माता येत. तर मित्रांनो, अंबाबाई मंदिराचं जे बांधकाम आहे हे काळ्या निळसर दगडात आहे. मंदिराच्या भोवती भव्य अशी तटबंदी आहे, चारही बाजूला भली मोठी प्रवेशद्वार आहेत आणि त्यातीलच पश्चिम दिशेला जो दरवाजा आहे म्हणजे महाद्वार आणि उत्तर दिशेला दरवाजा म्हणजे घाटी दरवाजा. ही या दरवाजाची ओळख. उर्वरित जे दरवाजे आहेत पूर्व आणि दक्षिण दिशेला आहेत. या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर मंदिराची भव्य अशी कलाकुसरत आपल्याला पाहावयास मिळते. आणि मंदिराची जी स्थापत्य कला आहे जर आपण पाहिली तर साधारण 11व्या किंवा 12व्या शतकापर्यंत बांधलेलं हे मंदिर आणि तिथून पुढे जे 1839 मध्ये बांधलेला जो गरुड मंडपाच्या रचनेमध्ये सुद्धा मोठ्या कमानीत बघा त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी हे सगळं बांधकाम करताना किरण उत्सवाचं महात्म्य या ठिकाणी जपले बघा, या बांधकामात सुद्धा आणि या ठिकाणच्या वास्तुशिल्पात. आणि विचार करा, सूर्याची किरणं येतात ठरलेल्या दिवशी मातेच्या चरणावरती, मातेच्या छातीवरती, चेहऱ्यावरती स्पर्श करतात.
आणि याच्यानंतर बघा त्या ठिकाणी सहावी आरती होते आणि मोठ्या घंटेचा आवाज त्या ठिकाणी होतो आणि हा किरणोत्सव आनंदानं श्रद्धेनं त्या ठिकाणी होतो. अनेक अभ्यासकांनी अभ्यास केला आणि निघून गेले. सूर्य तर दररोज उगवतो ना, मग याच दोन वेळेला सूर्यकिरण कशी येतात हो? मातेच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी. हे कोडं मात्र कोणालाही सुटलं नाही आणि सुटणारही नाही, कारण अखंड विश्वाची मालकीन तिथे माता आहे सगळ्या. आजही त्या ठिकाणी त्या राक्षसाचा जी ताकद आहे त्या आत्म्याची, तो दिव्य प्रकाश आजही मातेच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी आजही येतो. आणि हे त्या किरण उत्सवाचं रहस्य आहे. आणि हा किरण उत्सवाचा जो सोहळा आहे याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, जगाच्या कानाकोपऱ्यातून भाविक त्या ठिकाणी येतात आणि अलोट गर्दी उसळते. आणि लक्षात घ्या, विज्ञानाचा विचार जर केला आपण बांधकामाचा, तर स्थापत्य कलेचं एक जिवंत उदाहरण या ठिकाणी कोल्हापूरच्या माता करवीर निवासिनी अंबाबाईचं मंदिर. हा किरणोत्सव वर्षातून दोनदा आपल्याला पाहावयास मिळतो. या मंदिराच्या गरुड मंडपातील कमानीपासून सूर्यकिरणे माता अंबाबाईच्या मूर्तीवरती विराजमान होतात. मावळताची सूर्यकिरणे मंदिराच्या या कमानीतून आत जातात. हा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या जगाच्या कानाकोपऱ्यातून भक्त त्या ठिकाणी येतात आणि स्वर्ग सुखाचा आनंद घेतात. तर मित्रांनो, 30 जानेवारीला हा किरणोत्सव चालू होतोय आणि त्यामुळं आपण या भागात असताल त्या तर नक्की आपण हा किरणोत्सव पाहण्यासाठी नक्की जा आणि या स्वर्ग सुखाच्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हा, त्या क्षणाचे आपण भागीदार व्हा. आणि मित्रांनो, जीवनामध्ये एकदा तरी आपण कोल्हापूरला जा आणि श्री महालक्ष्मी आपली म्हणजेच माता अंबाबाईच्या चरणाची नतमस्तक व्हा आणि जीवनाची ही सुंदर जी नौका आहे आपल्या संसाराची पार करण्यासाठी नक्की आधार मिळेल आपल्याला मातेच्या आशीर्वादाचा. तर मित्रांनो, माता अंबाबाईचा जो किरणोत्सव आहे ची थोडीशी ही माहिती आमच्या तोडक्या मोडक्या शब्दात आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. ती जर आपल्याला आवडली तर एकदा लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि शेवटी आम्हाला कमेंट ओम श्री महालक्ष्मी देवी नमः अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.